नमस्कार, मी कवी रामनाथ जवरे. छत्रपती शिवाजी महाराज यांचं वर्णन करणारी एक मराठी भाषेमध्ये मी एक सुंदर रचना लिहिलेली आहे. चला तर मग ऐकूया. कवितेचं नाव आहे दिलदार राजा. शिवबा माझा दिलदार राजा. चला तर मग ऐकूया. निधड्या छातीचा दणगट कणांचा, मराठी मनांचा, भारत भूमीचा एकच राजा, एकच राजा. चारी दिशात ज्यांचा गाजा वाजा, एकच होता असा राजा, एकच होता असा राजा. त्यांचं नाव घेऊ किती, म्हणतात त्यांना छत्रपती. हो, त्यांचं नाव घेऊ किती, म्हणतात त्यांना छत्रपती. शूरता ज्यांचा आत्मा, विचार आणि विवेक त्यांची ओळख, क्षत्रिय हा त्यांचा धर्म, प्रत्येक स्त्री सन्मान हा त्यांचा मराठी बाणा, हा त्यांचा मराठी बाणा. शत्रूला चारी मुंड्याचीत, शत्रूला चारी मुंड्याचीत, हा त्यांचा कावा होता, हा त्यांचा कावा होता. छत्रपती शिवराय शिवशंभूचा अवतार होता. छत्रपती शिवराय शिवशंभूचा अवतार होता. सर्व जातीला घेऊन जाणारा, सर्व जातीला घेऊन जाणारा तो दिलदार राजा होता, तो दिलदार राजा होता. मोठ्या मनाचा, मोठ्या दिलाचा, मोठ्या मनाचा, मोठ्या दिलाचा तो दिलदार राजा, तो दिलदार राजा. तानाजी सारखा त्यांचा मावळा होता, बाजी प्रभू सारखा त्यांचा लढवया होता, दादोजी कोंडदेव सारखा त्यांचा गुरु होता. अठरा पगड जातीला सोबत घेऊन जाणारा तो माझा राजा होता, तो माझा राजा होता.
राजासारखं जगणारा, राजासारखं वागणारा. हो हो राजासारखं जगणारा, राजासारखं वागणारा, प्रजेचं हित साधणारा, स्त्रीला सन्मान देणारा, प्रजेचं हित साधणारा, स्त्रीला सन्मान देणारा, तो दिलदार राजा, तो दिलदार राजा. थोरा मोठ्यांना आधार देणारा, वेळ प्रसंगी स्वतः लढणारा, तो माझा दिलदार राजा होता, तो माझा दिलदार राजा होता. मोठ्या दिलाचा, मोठ्या मनाचा, तो दिलदार राजा. मोठ्या मनाचा, मोठ्या दिलाचा, तो दिलदार राजा. शिवशंभूचा अवतार होता, शिवशंभूचा अवतार होता. शिवबा माझा होता, शिवबा माझा होता. मोठ्या दिलाचा, मोठ्या मनाचा, तो दिलदार राजा. शिवबा माझा होता, शिवबा माझा होता, शिवबा माझा होता. धन्यवाद.